हुल्लडबाज तरुणांचा पर्यटकांना होतोय नाहक त्रास. साताऱ्यातील पर्यटन वाढीच्या दृष्टीनं जिल्हा प्रशासनानं कठोर पावलं उचलावीत, सर्वसामान्य नागरिकांचं मत. साताऱ्यातील पावसाळी पर्यटनाला मोठ्या प्रमाणात सुरुवात झाली आहे. साताऱ्यातील पश्चिम घाटात असणाऱ्या निसर्गरम्य पर्यटन स्थळांना नागरिक भेटी देऊ लागले. मात्र काही हुल्लडबाज तरुणांनी पर्यटन स्थळाला बदनाम करण्याचा घाट घातलाय. हे हुल्लडबाज तरुणांकडून पर्यटन स्थळावरील जाणाऱ्या रस्त्यावरच डॉल्बीच्या आवाजात मद्यधुंद अवस्थेत नाचताय, तर काही पर्यटक आपला जीव धोक्यात घालून कास तलावात पोहताना दिसताय. यामुळे या परिसरात येणाऱ्या पर्यटकांना या हुल्लडबाज तरुणांचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. पर्यटन स्थळावर हुल्लडबाजी करणाऱ्या तरुणांना आळा बसावा यासाठी सातारा जिल्हा प्रशासनानं काही दिवसांपूर्वीच नियमावली देखील जाहीर केली होती. मात्र या नियमावलीचा कुठेही अवलंब होताना दिसत नाही. परिणामी हे तरुण हुल्लडबाजी करून प्रशासनाच्या या नियमावलीचं उल्लंघन करताय. हे हुल्लडबाज तरुण पर्यटकांना त्रास होईल असं वर्तन करत, त्यामुळे अशा हुल्लडबाज तरुणावर पोलीस प्रशासनानं तात्काळ कारवाई करून साताऱ्यातील पर्यटन वाढीसाठी प्रयत्न करावेत, अशी मागणी स्थानिक नागरिक करू लागले.
पावसाळी पर्यटन सातारा जिल्ह्यात आता सुरू झालंय. तरी आता कास पठार जागतिक वारसा स्थळ असल्यामुळे आपल्या वेगवेगळ्या राज्यातून, बाहेरच्या जिल्ह्यातून पर्यटक आपल्या कास तलावाला वगैरे, वजराई धबधब्याला भेट द्यायला येतात. पण काही हुल्लडबाज तरुणांकडून मद्यप्राशन करून, हुल्लडबाजी करून त्यांना त्रास होतो आणि आडवी तिडवी गाडी चालवणे, त्यामुळे त्रास होतो. तर प्रशासनानं लक्ष घालून बंदोबस्त वगैरे ठेवावा.